महाराष्ट्रातील सर्वात मोठा समाज म्हणजे मराठा समाज. पण कित्येक वर्षांपासून या समाजाची एक मागणी होती, ती म्हणजे आरक्षणाची. आरक्षण नसल्यामुळे मराठा समाजातील तरुण तरुणींमध्ये नैराश्य होतं. कारण आरक्षण नसल्याने चांगल्या कॉलेजला चांगले मार्क्स असताना ॲडमिशन मिळत नव्हतं, चांगले जॉब्स मिळत नव्हते. या सगळ्या गोष्टींमुळे मराठा आरक्षणाची चळवळ एकोणीसशे ऐंशी मध्ये माथाडी कामगार नेते स्वर्गीय अण्णासाहेब पाटील यांच्या नेतृत्वाखाली सुरू झाली. मराठा समाजामध्ये जनजागृती घडवून आणली व माथाडी कामगार नेते स्वर्गीय अण्णासाहेब पाटलांच्या नेतृत्वाखाली बावीस मार्च एकोणीसशे ब्याऐंशीला दहा लाख मराठा बांधवांचा महामोर्चा मुंबईच्या दिशेने निघाला. त्यावेळी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री होते बाबासाहेब भोसले. त्या दिवशी आरक्षणाची मागणी मान्य झाली, पण सरकारने रात्रीतूनच पलटी मारली. या सगळ्या प्रकारामुळे दुसऱ्या दिवशी स्वर्गीय अण्णासाहेब पाटील यांनी स्वतःवर गोळी झाडून स्वतःचं जीवनच संपवलं. अण्णासाहेबांच्या जाण्याने मराठा आरक्षणाची लढाई थंडावली. मराठा समाजाचे एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर पासून शरद पवार, बाबासाहेब भोसले, वसंतदादा पाटील, शिवाजीराव पाटील निलंगेकर, शंकरराव चव्हाण, नारायणराव राणे, विलासराव देशमुख, अशोक चव्हाण असे अनेक मुख्यमंत्री झाले. पण एकानेही गरीब मराठा समाजाला आरक्षण देण्याचे दायित्व दाखवलं नाही. अहो ते सोडा, समाजाचं साधं एक सर्वेक्षण पण केलं नाही. एकोणीसशे पंच्याण्णव साली खत्रे आयोगात मराठा समाजातील कुणबी या पोट जातीला आरक्षण मिळालं, पण मराठ्यांना आरक्षण काही मिळालं नाही. दोन हजार चार साली स्थापन झालेल्या न्यायमूर्ती बापट यांच्या आयोगाने दोन हजार आठ साली आपला अहवाल सादर केला. या अहवालात चार मते आरक्षणाच्या बाजूने तर तीन मते आरक्षणाच्या विरोधात होती. फक्त डॉक्टर अनुराधा भोईटे शेवटच्या मिटिंगला गैरहजर असल्यामुळे जस्टिस बापट यांनी त्यांचे मत खारिज केले. डॉक्टर अनुराधा भोईटे यांना हृदयविकाराचा झटका आल्यामुळे त्या मिटिंगला येऊ शकल्या नाही. त्या नसल्यामुळे तीन विरुद्ध तीन मते झाली. आता शेवटचं मत जस्टिस बापट यांना टाकायचं होतं. त्यांच्या एका मतावरती मराठा आरक्षणाचं भवितव्य ठरणार होतं, पण त्यांनी मराठा आरक्षण विरोधात आपलं मत टाकलं व मराठा आरक्षण चार विरुद्ध तीन मते झाल्याने ते कोर्टाने फेटाळून लावलं. मग मराठा सेवा संघ मराठा आरक्षणाच्या लढ्यात सक्रियपणे उतरला. अशोक चव्हाण सरकारने दोन हजार नऊ मध्ये सराफ आयोग नेमला. या दरम्यान मराठा आरक्षणाची अनेक आंदोलने सुरूच होती. छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज उदयनराजे भोसले हेही मराठा सेवा संघाने सुरू केलेल्या मराठा आरक्षण आंदोलनात उतरले. मराठा समाजाला पंचवीस टक्के स्वतंत्र आरक्षण मिळावे अशी मागणी करण्यात आली व नारायण राणे समितीची स्थापना झाली. त्यावेळी पृथ्वीराज चव्हाण यांच्या सरकारने पंचवीस जून दोन हजार चौदाला मराठा समाजाला सोळा टक्के तर मुस्लिमांना चार टक्के आरक्षण दिले. या आरक्षणाविरोधात केतन तिरोडकर हा मुंबई हायकोर्टात गेला व हे आरक्षण चौदा ऑक्टोबर दोन हजार चौदाला हायकोर्टाने रद्द केले. दोन हजार चौदाच्या निवडणुकीनंतर महाराष्ट्रात भाजप शिवसेना युतीचं सरकार आलं. दोन हजार सोळामध्ये कोपर्डी हत्याकांड घडलं. या विरोधात मराठा समाजाने एक मराठा लाख मराठा या घोषणेखाली लाखोंच्या संख्येने अठ्ठावन्न शांतीपूर्वक मोर्चे काढले. पुन्हा मराठा आरक्षणाच्या मागणीने जोर धरला. फडणवीस सरकारने गायकवाड आयोग नेमला व पंधरा नोव्हेंबर दोन हजार अठराला देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र सरकारने राज्याच्या एकूण लोकसंख्येपैकी पंधरा टक्के असलेल्या मराठा समाजाला तेरा टक्के आरक्षण दिले. पण या आधीच म्हणजे चौदा ऑगस्ट दोन हजार अठराला केंद्र सरकारने एकशे दोनवी घटना दुरुस्ती करून राज्याच्या आरक्षणासंदर्भातील सर्व अधिकार काढून घेतले व उच्चवर्णीय गरिबांना दहा टक्के ई डब्ल्यू एस मधून आरक्षण देण्यात आले. राज्य सरकारला फक्त आवश्यकता असेल तरच आरक्षण देण्याचा अधिकार ठेवण्यात आला. त्यानंतर पुन्हा मराठा आरक्षण विरोधात ॲडव्होकेट डॉक्टर जयश्री पाटील यांनी याचिका दाखल केली. ही केस त्यांचा पती ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांनी लढवली. मात्र पाच मे दोन हजार एकोणीस रोजी सर्वोच्च न्यायालयाने महाराष्ट्र सरकारचा निर्णयच रद्द केला आणि मराठा आरक्षण हे असंवैधानिक असल्याचं ठरून अवैध ठरवण्यात आलं. पाच न्यायाधीशांच्या खंडपीठाने एकमताने हा निर्णय दिला. निर्णय देताना कोर्टाने गायकवाड समितीचा अहवाल फेटाळला. मराठा समाज मागास असल्याचं नाकारलं, त्यामुळे मराठा आरक्षण लागू करणं गरजेचं नाही हे कोर्टानं म्हटलं. नऊ सप्टेंबर दोन हजार वीस पर्यंतचे वैद्यकीय प्रवेश वैध ठरवण्यात आले. आरक्षणाची सीमा पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त असू नये असं कोर्टानं म्हटलं. मराठा समाजाचा एस सी बी सी प्रवर्गात समावेश चुकीचा ठरवण्यात आला. मराठा समाजाला सामाजिकदृष्ट्या आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गीय समजणं हे समानतेच्या सिद्धांताचे उल्लंघन आहे असं कोर्टानं म्हटलं. त्यानंतर सोळा जून दोन हजार एकोणीस रोजी संभाजीराजे छत्रपती यांच्या नेतृत्वाखाली पुन्हा मराठा आरक्षणाची मागणी जोर धरू लागली. संभाजीराजे स्वतः प्रत्येक जिल्ह्यात जाऊन लोकप्रतिनिधींचे मराठा आरक्षणाविषयीचे मते जाणून घेऊ लागले. त्यानंतर संभाजीराजेंनी तीन दिवस आमरण उपोषण केलं. तेव्हाचे तत्कालीन ठाकरे सरकारने त्यांच्या सर्व मागण्या मान्य केल्या. काही काळ गेल्यानंतर जालना जिल्ह्यातील अंतरवाली सराटी या गावातून मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणासाठी आमरण उपोषणाची हाक दिली. मराठा आरक्षणाची मागणी पुन्हा जोर धरायला लागली. पण या आंदोलनाकडे राज्याचं किंबहुना देशाचं लक्ष नव्हतं. पण हे आंदोलन शांततेत सुरू असताना पोलिसांनी आंदोलनकर्त्यांवरती गोळीबार केला व मारहाण केली. त्यानंतर हे आंदोलन प्रकाश झोतात आलं. मनोज जरांगे पाटील यांची मागणी होती की मराठ्यांना ओबीसी मधून सरसकट आरक्षण मिळावं. यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सरकारने मनोज जरांगे पाटील यांच्याकडून वेळ मागून घेतला व उपोषण मागे घेण्याची विनंती केली. यावेळी सरकारला मराठा समाजाकडून चाळीस दिवसांचा वेळ देण्यात आला. या दरम्यान मनोज जरांगे पाटलांचा गाठीभेटी दौरा महाराष्ट्रभर सुरूच होता. या दौऱ्याला लोकांचा जबरदस्त प्रतिसाद मिळायला लागला. इतिहासात पहिल्यांदाच रात्रभर सभा होऊ लागल्या. लोक जरांगे पाटलांची एक झलक बघण्यासाठी, त्यांना ऐकण्यासाठी तासन तास एकाच ठिकाणी बसून राहू लागले. यानंतर म्हणजे चौदा ऑक्टोबर दोन हजार तेवीस ला अंतरवाली सराटी झालेली मनोज जरांगे पाटलांची शंभर एकरातली सभा, तिने पूर्ण मराठा समाजाचं भवितव्यच बदलून टाकलं. दीड कोटीच्या वर मराठा समाज बांधव या सभेला उपस्थित होता. यानंतर चाळीस दिवसांत मागण्या मान्य न झाल्याने जरांगे पाटलांनी पुन्हा उपोषणाचं शस्त्र उपसलं. राज्यात वातावरण पेटू लागलं. आंदोलनं, साखळी उपोषणं, कॅन्डल मार्च राज्यात ठिकठिकाणी निघू लागले. सरकारने पुन्हा वेळ मागितला. जरांगे पाटलांनी सरकारला पुन्हा वेळ दिला व उपोषण मागे घेतलं. पुन्हा महाराष्ट्रात पाटलांचे झंझावती दौरे सुरू झाले. पुन्हा मराठा समाजात धगधगती मशाल तेवत ठेवण्याचं काम जरांगे पाटलांच्या दौऱ्यांनी केलं. सरकारला दिलेलं अल्टिमेटम संपलं व जरांगे पाटलांनी चलो मुंबईची हाक दिली. या दरम्यान मराठा आरक्षणासंदर्भात नेमण्यात आलेल्या न्यायमूर्ती संदीप शिंदे यांच्या समितीला राज्यभर मराठ्यांच्या सत्तावन्न लाख कुणबी नोंदी सापडल्या, पण सरकार याची काही दखल घेत नव्हतं. त्यामुळे वीस जानेवारी दोन हजार चौदाला अंतरवाली सराटी येथून मनोज जरांगे पाटलांच्या नेतृत्वात मराठा समाज बांधवांची भव्य अशी पदयात्रा मुंबईच्या दिशेने निघाली. जसजशी ही पदयात्रा पुढे जात होती तस तसं या पदयात्रेने विराट रूप धारण केलं. मीडियाने पहिले दोन दिवस या पदयात्रेकडे दुर्लक्ष केलं, पण सोशल मीडियाने मराठ्यांच्या या अतिविराट पदयात्रेला देशाच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचवलं. नाईलाजाने मीडियालाही याची दखल घ्यावी लागली. कानाकोपऱ्यातून मराठा बांधव या यात्रेत जोडला जात होता. लोकांना त्रास होऊ नये म्हणून गरज पडेल तिथे रस्ते बदलून मराठा समाज मुंबईच्या दिशेने वाटचाल करत होता. शेवटी मराठाच इतिहासात सुद्धा समाजाला सोबत घेऊन चालणारा मराठा समाज आता सुद्धा लोकांचाच विचार करत होता. प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला मराठ्यांच्या तोफा मुंबईच्या वेशीवर येऊन धडकल्या. दुसऱ्या दिवशी नवी मुंबईमध्ये पोहोचलेल्या मराठ्यांनी सरकारला एका दिवसाचं अल्टिमेटम दिलं. एका दिवसात आरक्षणाचा जी आर निघाला नाही तर दुसऱ्या दिवशी मराठी मुंबईत असतील असं जरांगे पाटलांनी सरकारला ठणकावलं. सरकारने मराठ्यांचं अतिविराट स्वरूप पाहून रात्रीतून पावलं उचलायला सुरुवात केली व पहाटे तीन वाजता मनोज जरांगे पाटलांच्या सर्व मागण्या मान्य करून सत्तावीस जानेवारी दोन हजार चोवीसच्या सकाळी नऊ वाजता स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जी आर मराठ्यांच्या स्वाधीन केला व पाटलांनी मराठ्यांना दिलेल्या शब्दाप्रमाणे मराठा आरक्षणाच्या विजयाचा गुलाल उधळला. ज्यांच्या कुणबी नोंदी सापडल्या त्यांच्या नातेवाईकांना व सोयऱ्यांना सुद्धा आरक्षणात समाविष्ट करण्यात आलं. कोयना खोऱ्यातील एका पठ्ठ्याने सुरू केलेली मराठा आरक्षणाची चळवळ गोदावरी खोऱ्यातील एका पठ्ठ्याने निर्णायक टप्प्यावर आणून फत्ते करून दाखवली. चार दशकांपूर्वी सुरू झालेल्या लढ्याला आज एका अर्थाने विजय प्राप्त झाला. मराठ्यांनी त्यांच्या हक्काचं होतं ते मिळवलंच.